इंदापूर विधानसभेच्या आगामी निवडणुकीमध्ये उमेदवार ठरवण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो अंतिम असून अजित पवार यांनीही ही बाब मान्य केली असल्याचा दावा भाजपचे नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी केला आहे.
महायुतीची जागा राष्ट्रवादीकडे आहे, तुम्ही स्वतः इच्छुक आहात, इंदापूरची तुम्ही जागा लढवून तुमचा क्लेम आहे की नाही?
एक कुठला
इंदापूरच्या जागेवर तुमचा क्लेम आहे की नाही?
या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आमची सर्व चर्चा यापूर्वी झालेली आहे आणि या संदर्भातला निर्णय देवेंद्र फडणवीस जे घेतील तो सर्वांनी मान्य करायचा असं ठरलंय.
शब्द मिळाला की नाही तुम्हाला? मेळावा झाला पण शब्द नाही मिळाला तुम्हाला.
सांगितले की देवेंद्र फडणवीस निर्णय सांगतील तो मान्य करायचा हे ठरलंय आणि हे अजितदादांनी मान्य केलं, आम्ही मान्य केलं आणि हे देवेंद्र फडणवीसनी भाषणामध्ये सांगितलं. असं आहे की पराभवाची अनेक कारणं आहेत ती, परंतु आम्ही महायुतीचा धर्म आम्ही पाळला. जेवढं म्हणून आम्हाला सुनेत्राताईंना सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला. शेवटी मतदार ठरवतो, आम्ही आमचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी लोकांचा कौल आहे तो स्वीकारायचा असतो आणि पुढं जायचं असतं. आता त्या संदर्भामधली लवकरच एक मंथन बैठक आमची भारतीय जनता पक्षाची होणार आहे. त्याबद्दल या दोन चार दिवसामध्ये तारीख ठरेल. दोन बैठका पण झालेल्या आहेत. सगळीकडे आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघातले इक्वेशन्स वेगळे झालेले आहेत, एकच पॅरामीटर नाही असा. आणि काय फार मोठा फरक पडला अशातला काय भाग नाही. ठीक आहे, संख्यात्मक आम्ही कमी पडलो, पण मताची टक्केवारी बघितली, मी काय ते आर्ग्युमेंट करत नाही. शेवटी विजय हा विजय असतो, पराभव हा पराभव असतो. पण ह्या सगळ्याचं असेसमेंट करत असताना काय गोष्टीमध्ये काही त्रुटी असतील त्या दूर होतील. नाही, आमची भूमिका काय, आज महायुती म्हणून आमचं सगळं आता असेसमेंट सुरू झालेलं आहे. कालच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिथं जिथं आम्ही कमी पडलो ते कशामुळं कमी पडलो याची कारणमीमांसा शोधण्याचं काम चाललेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमधून काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात, त्या झालेल्या काही चुका असतील, काही ठिकाणी आम्ही कमी पडलो असेल ते आम्ही दुरुस्त करू आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.